Good morning मित्रांनो. तर आज सकाळी मी लवकर उठले होते आणि मी अकाउंट्सचं घेतलं करायला. AS 2 घेतला आधी करायला. AS 2 मागच्या आपला जो पेपर झाला त्याच्यामध्ये AS 2च्या वरती क्वेश्चन विचारला गेला होता. AS 2 खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही पण जाताना करून जा. AS 2मध्ये चेंजेस इन इन्व्हेंटरीजबद्दल सांगितलं आहे. Inventories are asset held for sale in the ordinary course of business. J assets ordinary कोर्समध्ये आपण यूज करतो त्यांना ते इन्व्हेंटरी असतात. Abnormal amount of wasted material, labour and other production cost are excluded from cost of inventory and such cost are recognized as expenses in the period in which they are incurred. आणि त्याच्यानंतर मग मी AS 10 करायला घेतलं. त्याच्यामध्ये टँजिबल असेट म्हणजे काय? एखादी असेट आपण यूज करतो production or supply of goods and सर्व्हिसेससाठी किंवा for rental to others, for administrative purpose, तर ती प्रॉपर टँजिबल असेट असते. आणि त्याच्यामध्ये आपण कधी रेकग्नाईज करू शकतो, PPE कधी रेकग्नाईज करू शकतो? जेव्हा त्याच्यापासून आपल्याला फ्युचर इकॉनॉमिक बेनिफिट भेटणार आहे आणि कॉस्ट मेजर असली पाहिजे त्याची. आणि कोणतेही any directly attributable cost bringing the asset to the location and condition असेल तर ती कॉस्ट आपण कॅपिटलाइज करतो, नाहीतर मग ती कॉस्ट आपण एक्सपेन्सेस म्हणून प्रॉफिट अँड लॉसमध्ये दाखवून देतो. प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंट हे AS 10मध्ये सांगितलं आहे. तर त्याचं मेजरमेंट आपण एकतर कॉस्ट मॉडेलनुसार करू शकतो किंवा रिव्हॅल्युएशन मॉडेलनुसार करू शकतो. जर इनिशियल रेकग्निशन असेल तर कॉस्ट मॉडेलनुसार होईल. तर आता ह्या कॉस्टमध्ये काय काय इन्क्लूड होतं प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंटच्या? तर परचेस प्राईजमध्ये import duties and non refundable taxes hey include होतात आणि any directly attributable cost bringing the asset to its location and condition, example, cost of employee benefit on construction or acquisition of PPE, installation cost, cost of testing the property, plant and equipment, professional fees, initial delivery cost, ह्या सगळ्या कॉस्ट ॲड होतात. आणि decommissioning, restoration and similar liabilities ही पण कॉस्ट ॲड होते. आणि जी डिकमिशनिंग, रिस्टोरेशन कॉस्ट आहे ती आपण डिस्काउंटिंग रेट यूज करून ॲड करतो, recognize initially at present value of future outflow. आता एक्सक्लूड कोणकोणता कॉस्ट होतात ह्याच्यामध्ये? Cost of opening new business such as inauguration cost, startup cost, new product including advertising, initial operating losses ह्याच्यामध्ये ॲड होत नाही. Abnormal cost or losses, example, loss due to strike hey exclude होतं. Staff training cost exclude. Income earn from incidental operations, example, income from car park, Cost of relocating or reorganizing part or all the operations of an enterprise, ह्या सगळ्या कॉस्ट एक्सक्लूड होतात प्रॉपर्टी, प्लांट अँड इक्विपमेंटमध्ये. हे खूप महत्त्वाचं आहे समजून घेणं, कारण एक्झाममध्ये इथेच आपल्याला कन्फ्युजन होतं, म्हणून हे लक्षात ठेवायला पाहिजे. AS 2 आणि AS 10 easy आहे. एक्झाममध्ये खूप वेळा विचारलं आहे, तुम्ही पण चांगलं करून जा. AS 16, AS 19, AS 26 हे पण मी आज सकाळी केलं, ते पण इझी आहे. AS 16 हे बॉरोविंग कॉस्टबद्दल आहे. त्याच्यामध्ये आपण कोणती कॉस्ट कॅपिटलाइज करायला पाहिजे आणि कोणती कॉस्ट इंटरेस्टची कॉस्ट आहे ती प्रॉफिट अँड लॉसमध्ये ट्रान्सफर होते, हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्येही खूप वेळा कन्फ्युजन होतो. कॅपिटलाइज अमाऊंट कशी काढायची आणि एक्सपेन्सेस अमाऊंट कशी काढायची, तर ते तुम्ही बघून जा. आणि क्वालिफाईंग असेट असेल तरच बॉरोविंग कॉस्ट कॅपिटलाइज होते. आता क्वालिफाईंग असेट म्हणजे काय? एक an asset that takes substantial period of time to get ready for intended use or sale. म्हणजे एखादी असेट आहे, तिला एखादा टाईम पिरियड लागतो रेडी व्हायला, त्याचा यूज आणि सेल करण्यासाठी. तर मी हे AS बघून घेतले आणि क्वेश्चन पण सॉल्व करून घेतले. त्याच्यानंतर 7 वाजले आणि मी थोडंसं बाहेर आले, वातावरण बघितलं आणि मी त्याच्यानंतर फ्रेश झाले आणि मग नाश्ता करून घेतला. नाश्ता केल्यानंतर मी परत अकाउंट्स रिवाईज करायला घेतलं. अकाउंट्समध्ये पेपर चांगला येतो, जर तुम्ही चांगल्या प्रकारे कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असतील तर पेपर इझी जातो. MCQ तुम्ही जास्तीत जास्त सॉल्व करा. MCQ थोडे ट्रिक्की असतात, एवढे पण अवघड नसतात, पण MCQ जास्त जास्त चांगले करून जा. मागच्या जे क्वेश्चन पेपरमध्ये MCQ आहेत किंवा तुम्ही क्वेश्चन पेपर ITP, MTP पण सॉल्व करा जास्तीत जास्त, कारण जास्त जे क्वेश्चन असतात रिपीटेड असतात. काही काही क्वेश्चन 10 ते 20% रिपीटेड क्वेश्चन येतात एक्झाममध्ये, तर तुम्ही ते पण बघून जाऊ शकता. आणि त्याच्यानंतर मग मी थोडासा ब्रेक घेतला, कारण मी सकाळी लवकर उठली होती आणि त्याच्यानंतर मग मी डायरेक्ट 2 वाजता उठले आणि मग मी जेवण केलं आणि त्याच्यानंतर मग मी GST law करायला घेतलं. लॉमध्ये मी काल चॅप्टर नंबर 5चा जो होता डिपॉझिट, त्याचे नोट्स मी रीड केले होते, समजून घेतले होते, कन्सेप्ट क्लिअर झाल्या होत्या. त्याच्यानंतर मग मी उठल्यानंतर जे आहे लॉचं डिपॉझिट चॅप्टर, त्याचे क्वेश्चन्स केले. क्वेश्चन्स चांगले करून जा तुम्ही. मी तर टॅक्समनचं क्वेश्चन बँक यूज करते, त्याच्यामध्ये कन्सेप्ट क्लिअर होऊन जातात. आणि लॉसाठी मी नोट्स आहेत ते शुभम सिंघाल सरांचं यूज करते, we smart अकॅडमीचे, आणि त्याच्यामध्ये खूप कन्सेप्ट क्लिअर झाल्या, समजून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर मग मी GST करायला सुरुवात केली.
GSTमध्ये मी रिटर्न्स चॅप्टर आहे त्याचे क्वेश्चन आन्सर रीड करायला सुरुवात केली. GST खूप इझी येतो. GSTमध्ये फर्स्ट क्वेश्चन कंपल्सरी असतो, तो थोडासा ट्रिकी असतो. बाकीचे जे क्वेश्चन असतात ते चांगले असतात. तर तुमचं जर GST चांगला असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारे करून जा. जर तुमचा स्टडी अजूनपर्यंत नाही झाला, तुम्हाला वाटतं की माझं काहीच झालं नाही आहे, तर जे नाही झालं ते सोडून द्या, जे होतं आहे ते करा. बघून जा, ॲटलिस्ट तुम्ही बघून तरी जा, एकदा तरी रीड करा. सारखं सारखं वाचत बसू नका, एकदा रीड करून घ्या, तुमचं झालेलं असतं. फक्त बघायची गरज आहे. कारण एक्झामच्या आधी काय होतं, आपण स्टडी आधी केलेला असतो, पण असं वाटतं की काहीच नाही झालं, काहीच आठवत नाही आहे. त्याच्यामुळे जास्त ओव्हरथिंक करू नका, जेवढं होतं आहे तेवढं करा. असं समजा की आपला चांगला अभ्यास झालेला आहे. बी पॉझिटिव्ह राहा, जास्त टेन्शन घेऊ नका, जास्त वेळ रात्री जागून स्टडी करू नका, जेवढं होतं आहे तेवढं करा. कारण स्ट्रेसमुळे आपण जे अभ्यास केला आहे तो पण आपण विसरून जातो. त्याच्यामुळे जास्त टेन्शन घेऊ नका आणि चांगला अभ्यास करा. पेपर चांगला येईल असंच मनात ठेवा आणि त्याचप्रकारे अभ्यास करा. आणि GST मी करत होते, रिटर्न केलं मी. ई-वे बिल, ई इनव्हॉइसेस हे तुम्ही करून जा. ई-वे बिल मागच्या अटेम्प्टला आलं होतं. ई इनव्हॉइसेस करून जा. अकाउंट्स अँड रेकॉर्ड्स इझी आहे. Input tax credit, place of supply, supply under GST, charge of GST हे इम्पॉर्टंट चॅप्टर आहेत. रजिस्ट्रेशन पण खूप महत्त्वाचं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये लिमिट काय आहे रजिस्ट्रेशन करण्याची, GST registration करण्यासाठी कोणाकोणाला ॲप्लिकेबल आहे GST registration, कधी ॲप्लिकेबल होत नाही GST registration, compulsory registration कोणाला ॲप्लिकेबल आहे, ते सगळं तुम्ही करून जा. रिटर्न्समध्ये GSTR 1, 3B, 2B, GSTR 4 हे काय असतं, त्यांच्या डेट्स काय आहेत, डेट्स आपण कधीपर्यंत रिटर्न फाईल करू शकतो ते पण तुम्ही बघून जा. GST तसा सोपा येतो. आता मी GSTचं करत आहे. त्याच्यानंतर मी टॅक्सचं जसं मी काल केलं, काल मी एक क्वेश्चन सॉल्व केला होता एक्झाम पेपरमधला क्वेश्चन नंबर 1 टोटल इन्कमचा, तो मला डिफिकल्ट जातो. त्याचप्रमाणे आज पण मी 1 मे 2025चा क्वेश्चन पेपर उचलला आणि त्याच्यामधला क्वेश्चन नंबर 1 सॉल्व केला आणि त्याच्यामध्ये कन्सेप्ट क्लिअर होतात. टॅक्सचं कसं आहे की असतो पेपर इझी, पण थोडंसं सिलॅबस वास्ट असल्यामुळे आपल्याला पूर्ण कवर करता येत नाही. तरी पण जास्तीत जास्त प्रयत्न करा की ॲटलिस्ट कन्सेप्ट तरी मी बघून जाईल, जरी क्वेश्चन सॉल्व करता आले नाही तरी पण.
तर आजचा स्टडी व्लॉग इथे स्टॉप करते. आज मी एक्झाम प्रिपरेशनमध्ये काय स्टडी केलं, कसं फोकस करून स्टडी केला, हे तुमच्यासोबत शेअर केलं. खरं सांगायचं तर एक्झाम जवळ आली की प्रेशर येतंच, पण हार मानायची नाही. आपण सर्व एकाच जर्नीवर आहोत. तुम्ही आज काय स्टडी केलं कमेंटमध्ये नक्की लिहा, मला वाचायला खूप आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या स्टडी पार्टनरसोबत शेअर करा आणि अशाच रोजच्या स्टडी व्लॉगसाठी आणि रिव्हिजन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Keep studying, keep believing. See you in the next vlog.